फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. आपल्या ऑर्डरनुसार घरगुती चटणी तयार करून मिळेल. भारतात सर्वत्र स्थायिक असलेल्या गलाई बांधवांच्या पसंतीला उतरलेली दर्जेदार स्वादिष्ट चटणी हे आमचे वैशिष्ट्य. अभ्यासू ग्राहक, चोखंदळ गृहिणी, दर्दी खवय्यांच्या पसंतीला उतरलेले मसाले, चटणी, ग्रेव्ही आणि ड्रायफ्रुट्स यासाठी विटे शहरातील अग्रगण्य ठिकाण ओम श्री गुरु माऊली मसाले अँड प्रोडक्ट्स, साळशिंगे रोड, विटा. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
नमस्कार, क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत. वडजल येथे होम मिनिस्टर कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. पारायण सोहळ्यात माहेरवाशिनींचा आदर्शदायी सन्मान. या कार्यक्रमास माहेरवासिनीसह सासूरवासिनींचाही उत्स्फूर्त प्रतिसाद. होम मिनिस्टर कार्यक्रमामध्ये प्रतिभा काटकर यांनी दिली वि- विजयी महिलांना बक्षिसे. भक्तिमार्गात व एकोप्याने राहणाऱ्या ग्रामस्थांचे गाव म्हणून परिचित असणाऱ्या वडजल, तालुका माण, जिल्हा सातारा येथील पारायण सोहळ्यामध्ये आयोजित केलेल्या खेळ पैठणीचा होम मिनिस्टर या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. धर्मवीर संभाजी महाराज जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या पारायण सोहळ्यामध्ये माहेरवाशिनींनी व सासूरवाशिनींनी या उत्स्फूर्त अशा कार्यक्रमाचा आनंद घेतला.
यावेळी सोहळ्यात माहेरवाशिनी व सासूरवाशिनी यांच्यासाठी प्रतिभा काटकर व परिवार यांच्या सौजन्याने खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राणी काटकर, रसिका बाबर व राणी चव्हाण यांनी मानाची पैठणी पटकवली. मोहिनी काटकर, स्वाती निंबाळकर, रेखा सस्ते, वैशाली जाधव, दीपाली ननवरे, प्राजक्ता फडतरे, वैष्णवी काटकर, रुपाली फडतरे, स्वाती निंबाळकर, मोनिका काटकर यांच्यासह विविध क्षेत्रातील विविध स्तरातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन भेटवस्तू व अन्य स्वरूपातील बक्षिसे मिळवली. विटे येथील निवेदक दाम्पत्य सौ शैला बाबर आणि पत्रकार गजानन बाबर यांनी संगीत खुर्चीसह बैठे खेळ, पळापळीचे व युक्तीचे आणि जनरल नॉलेजचे खेळ असे विविध प्रकारचे मनोरंजनात्मक खेळ घेऊन हसत खेळत नाचत बागडत महिलांना मंत्रमुग्ध केले. तीन तास महिला आपले वय, जबाबदारी, प्रतिष्ठा, पेशा हे सर्व विसरून देहभान हरपून खेळ पैठणीचा या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या. ग्रामपंचायत सदस्या प्रतिभा सुनील काटकर यांच्या वतीने स्पर्धेतील चौदा यशस्वी स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. पारायण सोहळा समिती व मान्यवर ग्रामस्थांनी खेळ पैठणीचा कार्यक्रमाच्या नियोजनासाठी सहकार्य केले. पारायण सोहळ्याच्या निमित्ताने माहेरवासिनींचा व सासरवासिनींचाही मायेचा आहेर देऊन सन्मान करण्यात आला. महाराष्ट्रातील मान्यवर व दिग्गज कीर्तनकारांची कीर्तन सेवा या पारायण सोहळ्यात झाली. कीर्तन पारायण सोहळा व सर्व कार्यक्रमांसाठी माहेरवासिनींसह महिलांचा व ग्रामस्थांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. एक उभं राहा. दोन, तीन. टाळ्या. म्युझिक. बहुत अच्छा. खूप चुरशीची स्पर्धा, खूप चुरशीची, खूप चुरशीची स्पर्धा आणि बॉल उचलण्यात बॉल उचलण्यात आपण घाई केली तर ती घाई उलट येऊ शकते, हे या राऊंड मधून दिसून आलं. याबरोबर ही स्पर्धा इथे संपन्न झालेली आहे. तिन्ही स्पर्धकांना बक्षीस द्यायचे. तिन्ही स्पर्धक, विजेते स्पर्धक या इकडं. मुक्ताबाई आनंदराव काटकर, आपण या ठिकाणी यावं. आपल्या हस्ते या तीन विजेत्यांना बक्षीस.